नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळजवळ यावर्षी 20 लाख नवीन घरे मंजूर झालेली आहेत, तर ती कशी ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. नक्की काय आहे ही योजना आणि कुणाकुणाला मिळते हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, सध्या लाडकी बहीण योजना ही सर्वात महत्त्वपूर्ण आणि सर्वात गाजलेली योजना सर्वच लाडक्या बहिणींनी खूप प्रसिद्ध केलेली आहे, कारण या योजनेमध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी खूप प्रयत्न केले जात आहेत आणि बऱ्याचशा महिला ज्या आहेत ज्यांच्याकडे पैशांच्या अभावी त्यांना त्यांच्या मुलांना शिक्षण देता येत नाहीये, त्यांचा नवीन व्यवसाय सुरू करता येत नाहीये किंवा मग इतरही काही कामे असतील किंवा घरातल्या इतरही काही जबाबदाऱ्या असतील की ज्यांच्यामध्ये त्यांना पैसा कमी पडत आहे किंवा अगदीच पैसे नाहीत, अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही काढण्यात आलेली आहे. या योजनेमुळे नक्कीच महिलांमध्ये सक्षमीकरण जो आहे ते होणार आहे. त्याचबरोबर मुलांच्या शाळा म्हणा किंवा मुलांचे इतर काही खर्च म्हणा, तर त्याच्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेमार्फत बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या महिला करू शकतात आणि ही योजना जी आहे ती सातत्याने चालू राहिली तर नक्कीच या महिलांना याचा उपयोग होणार आहे. सध्या डिसेंबर महिन्याचा हप्ता येईल किंवा नाही येईल किंवा मग निवडणुका झाल्या आणि मग त्याच्यानंतर ही योजना बंद होईल का, असं बऱ्याच विरोधी पक्षनेते जे आहेत ते सांगत होते किंवा मग बऱ्याच महिलांना सुद्धा असं वाटलेलं होतं, परंतु नाही, ही योजना कायमची चालू राहणार आहे. आणि या योजनेसाठी बघा, डिसेंबरचा हप्ता आलेला नव्हता तरी सुद्धा डिसेंबर एंडिंगला म्हणजे अगदी 24-25 तारखेला हा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि जानेवारीचा हप्ता कधी देणार आहे तर बघा, जानेवारीचा हप्ता जो आहे तो पहिल्याच आठवड्यात देण्याची शक्यता आहे. तुम्हाला इन डिटेल माहिती जी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला अगोदरच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा पण माझा नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही लगेच तो व्हिडिओ बघू शकता. तर मकर संक्रांतीच्या अगोदरच आपल्याला लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता सुद्धा मिळणार आहे. त्याची इन डिटेल माहिती जी आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर बघा, आता ही जी योजना आहे या योजनेमध्ये काय झालेलं आहे, नक्की कशा पद्धतीने ही योजना आहे, कुणी कुणाला पत्र लिहिलं, ह्या योजनेमध्ये नक्की किती घरे मंजूर झाली, ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. महाराष्ट्रासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 20 लाख नवीन घरे मंजूर करण्यात आलेली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच दिलेली आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र पाठवलेलं आहे आणि मुख्यमंत्री फडणवीस या बाबतीत म्हणाले की या योजनेमध्ये यावर्षी आपल्याला 6.5 लाख घरे मंजूर झाली होती, मात्र आता त्यात 13 लाख घरांची भर घालून एकूण 20 लाख घरे देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. ही महाराष्ट्रासाठी मोठी भेट ठरणार आहे. देशाच्या इतिहासामध्ये एका वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घरे कोणत्याही राज्याला मिळालेली नाही किंवा या अगोदर सुद्धा कधीच मिळालेली नाही, पण यावर्षी देशाच्या इतिहासामध्ये ही नवी क्रांती घडणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये घरे आहेत ती मिळणार आहे. याशिवाय मागील सर्वेक्षणातील निकषांमध्ये बदल करून खऱ्या बेघरांना नव्या सर्वेक्षणामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. पुढील 5 वर्षांमध्ये या यादीतील सर्व लोकांना घरे देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे खूप खूप आभार सुद्धा मानलेले आहेत. तर बघा, ही जी योजना आहे ही ज्यांना घर नाही तर त्या व्यक्तींसाठी आहे, त्या महिलांसाठी आहे. लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींसाठी तर आहेच, परंतु ही जी घरांची योजना आहे तर नक्कीच प्रत्येकाला घराची आवश्यकता असते आणि ज्या महिलांना किंवा मग ज्या गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना आपल्याला राहण्यासाठी घर नसेल तर मग बाकी कोणत्याच गोष्टी ज्या आहेत त्या करू शकत नाही. बरेच जण असे आहेत की बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण घर बांधलं तर मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, कारण अन्न वस्त्र ज्या गोष्टी आहेत तर त्याच कुणाच्या भागत नाही, त्याच्यामुळे रेंटने राहण्याची वेळ येते. अशा वेळी मग अशा व्यक्तीने नक्की काय करायचं, तर त्यांच्यासाठी ही योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना. हिचा फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, ही संपूर्ण माहिती सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना जी आहे ती 1 जून 2015 रोजी सुरू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना सरकारच्या सर्वांसाठी घरं या मिशन अंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागांवर लक्ष केंद्रित करून भारतातील घरांची कमतरता दूर करण्याचं लक्ष ठेवते. कार्यक्रम मागणी जी आहे आधारित दृष्टिकोनाचा अवलंब करतो, ज्या अंतर्गत राज्ये केंद्रशासित प्रदेशांना विशिष्ट निकषांवर आधारित मागणी सर्वेक्षणाद्वारे ओळखल्या गेलेल्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी प्रकल्प मंजूर करण्याचा अधिकार जो आहे तो दिलेला असतो. आता ही योजना नक्की काय आहे, तर बघा, ही योजना नक्की चालू आहे किंवा नाही आहे. तर 2021 मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने 2.95 कोटी घरे बांधण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही प्रधानमंत्री आवास योजना जी आहे तर ती चालू होती. वैधता जी होती याची तर ती 31 मार्च 2024 पर्यंत वाढवलेली होती. आता ह्याच योजनेला काय म्हणतात बघा, PMAYG ही जी योजना आहे तर ही शहरी भागामध्ये सुद्धा लागू आहे आणि योजनेअंतर्गत आपल्याला याच्यामध्ये बघा, तुम्ही जर फ्लॅट घेत असताल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्कीममध्ये काही रक्कम जी आहे तुम्ही हा प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरून दिल्यानंतर तुम्हाला याचे स्कीममध्ये सुद्धा पैसे जे आहेत ते मिळत असतात. तर ते आपल्याला थोडे 6 महिने किंवा मग 1 वर्षानंतर मिळतात. तर हा फॉर्म कुठे भरायचा, तर बघा, गावाकडे राहत असाल तर गावाकडची जी प्रोसेस आहे ती वेगळी आहे आणि तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्ही बिल्डिंगमध्ये जेव्हा घर घेता, जेव्हा तुम्ही बँकेमध्ये लोन काढता तर तिथे सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म जो आहे तो आपल्याला भरून द्यायचा असतो. ज्या व्यक्तींना उत्पन्न कमी आहे, आता उत्पन्नानुसार तिथे पैसे मिळत असतात, तर तुम्ही याची इन्क्वायरी जी आहे तुम्ही ज्याच्याकडून लोन काढत आहात तर त्याच व्यक्तींना तुम्ही हे विचारायचं आहे की हा फॉर्म नक्की कसा भरायचा. त्यांच्याकडे इन डिटेल माहिती असते. तुम्ही जेव्हा घर घ्यायला जाता, घर खरेदीसाठी जाता तर त्यावेळी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचे साधारणतः 2,67,000 एवढी रक्कम जी आहे, आता ती रक्कम जी आहे ती तुमच्या पगारावरती आणि तुमच्या घराची किंमत काय आहे याच्यावरती डिपेंड करते. पण साधारणतः एवढी अमाऊंट जी आहे किंवा 2,50,000 किंवा 2 लाखाच्या वरती साधारणतः अमाऊंट जी आहे ती तुम्हाला या योजनेमध्ये मिळत असते, तुम्ही जर शहरी भागामध्ये असाल तर. आणि प्रधानमंत्री आवास योजना ही जर गावखेड्यावरती चालवली जाते तर मग तिथे काय असतं, तर तिथे बघा ग्रामपंचायत असते आणि ग्रामपंचायतीच्या ठिकाणी तुम्हाला याचे फॉर्म जे आहेत ते भरायला मिळतील आणि तुम्ही तिथे इन्क्वायरी करू शकता. कारण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यक्तींना व्यवस्थितरित्या माहीत असतात, पण त्या आपल्यापर्यंत येत नाही, आपल्याला कोणी सांगत नाही. याच्यापेक्षा आपणच स्वतः जाऊन विचारलं तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होतो, आपल्याला कोणीतरी ही माहिती देतं आणि थोडासा शोध घेतला तर आपल्याला नक्कीच ही जी योजना आहे तिचे थोडेसे पैसे मिळतात, जेणेकरून आपण आपलं स्वतःचं हक्काचं घर जे आहे ते बांधू शकतो. मान्य आहे की आपण सर्वच पैसे जे आहे ते गव्हर्नमेंट आपल्याला देत नाही आणि थोडेसे पैसे आपल्याला सुद्धा या योजनेमध्ये टाकावे, या घरांमध्ये टाकावे लागतात. पण एक चांगलं घर राहण्यासाठी निवारा मिळावं म्हणून थोडीफार रक्कम तरी आपल्याला गव्हर्नमेंटकडून मिळते. तर हे फॉर्म जे आहे ते तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन विचारू शकता. त्याचबरोबर शहरी भागामध्ये असाल तर तुम्ही लोन जिथे करता तर त्या व्यक्तींना माहीत असतं, किंवा तुमचा मध्यस्थी जो व्यक्ती असतो घर बघून देणारा किंवा मग जे कॉन्ट्रॅक्टर असतात तर त्यांना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती असते. तर ते तुम्हाला कधीपर्यंत किती पैसे येतील हे संपूर्ण तुम्हाला इन डिटेल सांगू शकतात. या फॉर्मसाठी बरीचशी डॉक्युमेंट्स जी आहेत ती द्यावी लागतात, तर ती डॉक्युमेंट्स सुद्धा तुम्हाला रेडी ठेवायची आहेत आणि ही डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या द्यायची आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपली फॉर्म जो आहे तो पुढे जातो, पण आपले जे कागदपत्र आहे ते व्यवस्थितरित्या न दिल्यामुळे काय होतं की एखादं कागदपत्र गहाळ झालं किंवा एखादं कागदपत्र आपण दिलंच नाही तर अशा वेळी आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होतो किंवा अप्रुव्हलसाठी जातच नाही आणि म्हणून आपले जे प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे जे आहेत ते येतच नाही. तर आता त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, एक तर देतानाच व्यवस्थितरित्या आपण आपली जे डिटेल्स आहे ते द्यायचे आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, तुम्ही एकदा फॉर्म भरून दिला तर त्याच्यानंतर 6 महिने, 7 महिने किंवा मग साधारणतः 7-8 महिन्यानंतर तुमची जर काहीच प्रोसेस झाली नाही, तुम्हाला जर पैसे आले नाही, आपल्याला डायरेक्ट मेसेज जो आहे तो येतो. एकतर आपले हे पैसे मंजूर झालेत याचा मेसेज आपल्याला येतो, अप्रुव्हल झालंय तुमचं फॉर्म हे याचा मेसेज येतो. जर असा मेसेज आला नाही, 7-8 महिने होऊन गेले तरीसुद्धा, तर एकदा बँकेत जाऊन इन्क्वायरी करायची नक्की काय आहे, काय झालेलं आहे. तर तुम्हाला तिथे जी आहे तिथे सर्व माहिती जी आहे ती मिळून जाते. काही डॉक्युमेंट्स तुमचे गहाळ झालेले असतील किंवा ते भेटत नसतील तर अशा वेळी ते तुम्हाला द्यायला सांगतात, मग आपण ते डॉक्युमेंट्स नेऊन द्यायचे आणि त्या योजनेचे पैसे जे आहेत ते अप्रूव्हल होऊन आपल्याला येऊन जातात. तर अशा पद्धतीने ही योजना जी आहे तर ती तुम्हाला जवळजवळ बऱ्याच लोकांना माहीत आहे. पण मध्ये असं म्हटलं जात होतं की सरकार चेंज झाल्यामुळे तुमची योजना जी आहे ती सुद्धा बदलू शकते, काय काय होऊ शकतं. तर ही योजना जी आहे ती तर उलट नव्याने चांगल्या पद्धतीने उभी राहिलेली आहे, म्हणून भरपूर सारे घरे जी आहे ती मंजूर झालेली आहे. तर ज्यांना ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी नक्की हा फॉर्म भरा आणि या सरकारी योजनांचा लाभ घ्या.